कुलाब्यातील ससून डॉकचा मुद्दा चांगलाच चर्चेत आलाय. सील करण्यात आलेली गोदामे आणि कार्यालये तात्काळ खुली न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कोळी बांधवांनी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला दिलाय. वेळ आली तर जीव घेऊ आणि देऊही अशा कडक शब्दात इशारा व्यावसायिकांनी दिल्याचं पाहायला मिळत आहे.
20 वर्ष हा जागांच्या प्रश्नासाठी आम्ही लढतोय. आम्ही मुंबई पोर्ट ट्रस्टने आता आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार, परंतु सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये आम्ही जे गोडाऊनधारक आहोत, आम्ही जे पिलिंग शेडवाले आहोत, जो मासळी सोलण्याचं मोठं काम करतो, या धंद्याला मोठं स्वरूप देतो, त्या ज्या वेळेला सुप्रीम कोर्टात केस सुरू झाली त्यावेळेला आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधीच नाही मिळाली. आम्हाला न्याय नाकारला गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. दुसरी गोष्ट, आज शासनाने एक धोरण राबवलंय की मत्स्य व्यवसायाला उद्योगांचा दर्जा दिलाय. जर तुम्ही मत्स्य व्यवसायाला मान्यता देताय, त्याला उद्योगाचा दर्जा देताय, तर मग तुम्ही आज आमच्या जागा का काढून घेता?
ससून डॉक येथील जे मच्छी मार्केट आहे ते मार्केट सील करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून हे मार्केट सील झालेलं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे इथे जे व्यवसाय करणारे महिला असतील, पुरुष असतील किंवा मच्छीमार बांधव आहेत त्यांच्या मात्र पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हा व्यवसाय बंद झाल्यामुळे त्यांची जी उपजीविका होती तीच बंद पडल्यामुळे त्यांची घरं कशी चालणार असा प्रश्न उद्भवला जातोय. मात्र हे मार्केट अद्यापही आपल्याला सील झालेलंच पाहायला मिळतंय. हे मार्केट कधी सुरू होणार असा प्रश्न ह्या मच्छीमार बांधवांचा आहे. मार्केट सुरू झालं तरच आमची घरं चालतील आणि जर मार्केट सुरू नाही झालं तर आम्ही आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आंदोलन करू, मंत्रालय असेल, आझाद मैदान असेल, धडक दिली जाईल असं या महिलांकडून, मच्छीमार बांधवांकडून सांगितलं जातंय. मात्र हे मार्केट का सील केलं, इथे ह्या मार्केटमध्ये जी मच्छी येते ती कुठून येते आणि आताची सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे तीच आपण ह्या महिलांकडून जाणून घेऊया. नेमकं काय प्रकरण आहे?
नेमकं प्रकरण असं आहे की आता बोटीचा जो माल येतो तो आम्ही घेतो ऑक्शनमध्ये. आता ऑक्शनमध्ये घेतो, समजा 50 किलोची ऑर्डर असेल तिथे आम्ही कधी कधी 100 किलो पण घेतो. पण जेव्हा आम्हाला सुविधा होती ठेवायला तर तेव्हा आमचा माल चालायचा. पण आता आमचं जर गोडाऊन बंद केलेत तर आम्ही माल ठेवणार कुठे?
आमचं आम्ही मच्छी आणतात, विकतात, खातात, सर्व बंद झालं. आम्ही खाणार तरी काय, जाणार तर कुठे आम्ही? आम्हाला नोकरी नाही, काय नाही आम्हाला. आमची हीच नोकरी आहे आमची, आम्हाला अपेक्षा आम्हाला चालू कधी करणार हीच विनंती. आम्हाला काही सांगायचं नाही आम्हाला.
किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
मला झाली 35 वर्ष आली मला धंदा करते. आणि बंदच झाला, येणार कुठून आम्हाला, खाणार काय आम्ही?
शेतीवाडी पण नाहीये की आम्ही शेती करणार असं. आमची शेती हीच आहे. दरेच आमचं समंदर, आमचं ही शेती आहे. आमचं करणार काहीच, मजूर आमची बंद झाली, मग आम्ही करणार काय? तुम्ही लॉक सर्व लॉक हे करून ठेवले, मग आमचा एक माल राहणार कुठे आमचा? मच्छी का आम्ही कापणार आहेत, पण आमचा माल जो असतो ठेवायचा तो ठेवणार कुठे आम्ही? तर तुमच्या आमचं कळकळ विनंती आहे की आमच्याकडे मान्य करून जरा लॉक खोला जरा.
हे जे सील केलं मार्केट तेव्हा तुम्हाला काही सूचना दिली होती का आणि आता सील केलंय तर तुम्ही कसा व्यवसाय करता?
नाही, कायच नाही, कायच नाही. भरपूर पोलीस आले आणि आम्हाला बोलले की तुम्ही इकडनं यायचं नाही आतमध्ये. आम्हाला बाहेर सर्वांना उभं केलं. आम्ही आतमध्ये कोणाच आणून हे केलं नाही ते लोकांनी.
कॅमेरामॅन कविता गिरीसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.